रामकृष्ण हरी. असा हात जोडावा लागतो. काय का रामकृष्ण हरी. आज आपल्याला 8 मात्रेचा मुखडा कशा पद्धतीमध्ये वाजवायचा आहे हे तुम्हाला सांगणार आहे. आणि तो आज मुलांनी विद्यार्थ्यांनी पाठांतर करून आलेले आहेत. आणि क्लास शिकवित असताना कशा पद्धतीमध्ये क्लास शिकवतो आणि आपण त्या पद्धतीमध्ये आपणही शिकायचं आहे. आणि शिकत असताना प्रत्येक शब्द ना शब्द हे लक्षात द्यायचे आहेत आणि त्या पद्धतीमध्ये रियाज करायचा आहे. बोल कोणता आहे म्हणा.
धिकिट तागेन धागे तिरकिट तत्ता कत धाग दिगन धा तिरकिट तत्ता तिरकत गदिगन.
आता हा बोल 8 मात्रेचा मुखडा झाला. तो 8 मात्रेचा मुखडा सुद्धा 4 मात्रेमध्ये म्हणता आला पाहिजे. तो कसा म्हणता आला पाहिजे तुम्हाला सुरुवातीला मी 8 मात्रेमध्ये म्हणून दाखवतो आणि तसाच 4 मात्रेमध्ये आपल्याला म्हणायचा आहे. म्हणता येईल ना सोबत? हां. धेकेट तागेन धागे तिरेकेट तकता कत धाग दिगन धा तिरेकेट तकता तिरेकता दिगन.
घेन धिकिट तागेन धागे तिरकिट तत्ता कत धाग दिगन धा तिरकिट तत्ता तिरकत गदिगन.
हा झाला 8 मात्रेमध्ये. आता तो 8 मात्रेचा बोल आपल्याला 4 मात्रेत म्हणायचा आहे. तो कसा म्हणायचा तर सर्वांनी लक्ष द्या माझ्याकडे. धेकिट तागेन धागे तिरेकट तकत धागत दिगन धा तिरेकट तकत धेकिट तागेन धागे तिरेकट तकत धागत दिगन धा तिरेकट तकता तिरेकट धेन. धेकिट तागेन धागे तिरेकट तकत धागत दिगन धा तिरेकट तकता तिरेकट धेन. हे किती मात्रेमध्ये झाला? 4 मात्रेमध्ये. तो कसा म्हणायचा म्हणा बरं.
धिकिट तागेन धागे तिरकिट तत्ता कत धाग दिगन धा तिरकिट तत्ता तिरकत.
कसा थोडं म्हणताना ते पाठांतर करतानाच तसा म्हणायचा. काय म्हणायचा? धेकिट तागेन धागे तिरेकट तकत धागत दिगन धा तिरेकट तकता तिरेकट धेन. या पद्धतीमध्ये आपल्याला तो पाठांतर करायचा. आणि तो पाठांतर करत असताना आता एक ना एक शब्द तुम्हाला सांगतो कसे वाजवायचा कसं नाही. धेकिट, धेकिट एका बोटाने शाईवर इकडे दाबायचं आणि इकडे ग वाजवायचं. काय वाजवायचं? धेकिट. धे आणि की वाजवताना 3 बोटाने इकडे दाबायचं. धे की ट, ट एका बोटाने. हा, धे की ट वाजवा. तागेन, तागेन कसं वाजवायचं? एकूण थापीमध्ये वाजवायचं. ता धुमाकून इकडे ग न 3 बोटाने वाजवायचं. न तागेन धेकिट तागेन. धागे, धा दोन्ही कोण वाजवायचं. इकून थापी कोण थाप मारायची आणि इकून ग वाजवायचं. धागे धेकिट तागेन धागे. हा, तेरेकिट तक ताकद तेरेकिट तीन बोटाने ती र एका बोटाने र ती र क एकूण वाजवायचा ती र की ट. हा त क ता एका बोटाने त क ता ता त क ता कत. कत कसं वाजवायचं? धूमपानामध्ये आतमध्ये खाली वाजवायचं. कत कसं वाजवायचं? हा तेरा के ट त क ता कत धा. कत झाल्यानंतर कसं आहे? कत आणि धा हे जलद मध्ये आपल्याला पुढचा शब्द वाजवायचा. धागत दिगना धा. काय वाजवायचंय? हा धागत दिगना धा. दी वाजत नाही. दी कसं वाजलं पाहिजे? चार बोटाने दी वाजलं पाहिजे. धागत दिगना धा. तेरेकिट तकता तिटकता ग दिगना. आता तिरेकिट तकता कसं आहे? तिरकिट तकता. हा एक एक तिरकिट तकता तिटकता ग दिगना. या पद्धतीमध्ये आपल्याला वाजवायचं आहे. आणि तो वजनामध्ये जर वाजविला तो बोल कसा वाजतो ते हे पहा. हे बोल अशा पद्धतीमध्ये वाजला पाहिजे. आणि एक एक शब्द धिकीट कसं वाजवायचंय, तिकीट कसं वाजवायचंय, हे शब्द प्रत्येकाने एक एक शब्द लक्षात राहिले पाहिजेत. राहीन का लक्षात? आणि हा प्रत्येक शब्द वाजवताना सुद्धा आणि रियाज करताना सुद्धा दमाने रियाज केला पाहिजे. दमाने रियाज करत असताना आपल्याला अडचण कोणतीच येत नाही. आपल्या हातामध्ये स्पीड वाढत राहते दमाने रियाज केल्यानंतर. त्याच्याकरता रियाज हे करणं अति महत्त्वाचं आहे. आणि मग रियाज केल्यानंतर आपल्याला हा मुखडा 8 मात्रेचा तो ठाईमध्ये सुद्धा वाजवा येतो. ठाईमध्ये डबल दोनदा वाजवायचा, <clears throat> हरिपाठामध्ये सुद्धा वाजवा येतो. त्याच्याकरता लक्ष देऊन हे बोलांचे रियाज झाला पाहिजे. आणि अशा नवनवीन बोलांची तयारी करून घेण्याकरता किंवा शिकण्याकरता आपल्या कैवल्य मृदंग क्लासेस या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. एवढंच.